चुकीचा प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या कर्मचाऱ्यांचा कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही.
विजय असो. विजय असो. घेतल्याशिवाय राहणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे मानधन वाढ आपल्या हक्काचे, अरे मानधन वाढ आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची.
नमस्कार, मी सिंधुदुर्गवरून विकास चव्हाण बोलतोय. सिंधुदुर्गवरून बरेचसे कर्मचारी आपले महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यातून आले आहे. आपले उपोषणकर्ते जे आहेत रा रामदासजी बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे आंदोलन, उपोषण आंदोलन चालू आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत, आम्हाला क मानधनवाढी आमची प्रमुख मागणी आहे, भविष्य निर्वाह निधी, तसेच प्रवास भत्ते नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे, इतर कुठच्याही आम्हाला सुखसुविधा ज्या म्हणतात त्या कुठच्या सुखसुविधा एका जो कर्मचारी रेग्युलर कर्मचारीच असतो त्यानुसार आम्हाला कुठच्याच सुखसुविधा नाही आहेत. आणि त्यानुसार आणि आमचाच आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त मागण्या होत्या म्हणून आम्ही तीन महिन्यापूर्वी आम्ही उपोषण केलं होतं साहेबांच्या एक मार्गदर्शनाखाली. आणि ते उपोषणामध्ये सचिव आणि प्रशासन आणि प्रशासनाला त्या काही गोष्टी मान्य होत्या म्हणून त्यांनी आम्हाला तीन महिन्याचा कालावधी दिला होता. आपली बैठक घेतली होती आणि बैठकीमध्ये आपल्याला तीन महिन्याचा जो कालावधी दिला होता त्या कालावधी देऊनही आमच्या एकही मागणी त्यांनी थोडी थोडी पुरी करतो म्हणून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, पण आमच्या एकही मागण्या त्यांनी ह्या तीन महिन्यामध्ये पूर्ण केल्या नाहीत. येत्या आज आजचा उपोषणाचा आमचा पहिला दिवस आहे. खरं सांगता तर ह्या गेल्या तीन महिन्याच्या पिरियडमध्ये त्यांनी आमच्या एक तरी मागणी पुरी केली पाहिजे होती, पण तशी त्यांनी एकही मागणी पूर्ण केली नाही. म्हणून पुन्हा आपण या मागण्यांसाठी, ज्या रास्त आमच्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी आम्ही पुन्हा उपोषण करतो आहोत. जसं आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे आमचा जो शिपाई आहे तो सात हजार पेमेंट घेतो, त्या पेमेंट म्हणजे मानधन त्याला सात हजार आहे. आमचा जो ड्रायव्हर आहे तो सात हजार मानधन घेतो. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणून एक पद आहे ते बारा हजार मानधन घेतो. त्यानंतर कनिष्ठ अभियंता म्हणून हे जे पद आहे ते वीस हजार पे मानधन घेतात. आणि हेच इतर विभागामध्ये जे कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करतात, म्हाडासारख्या विभागामध्ये जे कंत्राटी कर्मचारी काम करतात ते साठ साठ पासष्ट पासष्ट हजारापासून त्यांचे पेमेंट चालू म्हणजे मानधन चालू होतात. म्हणजे आम्ही एवढा मोठा कुठचा अन्याय केला आहे शासनावर, शासना आमच्यावर एवढं कुठचा गुन्हा केला आहे आम्ही ह्या गोष्टीसाठी आणि आमचा जो मूलभूत हक्क आहे त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो आहोत. अक्षरशः आम्हाला गेल्या तीन महिन्यामध्ये जे साहेबांनी आठ दिवसाचं अनशन म्हणजे उपोषण केलं होतं आणि त्या एवढं ते त्या मागण्या त्यांनी अक्षरशः आम्हाला लेखी स्वरूपात सचिव लोकांनी दिलं होतं की आम्ही तुमच्या येत्या तीन महिन्यात येत्या पंधरा दिवसात उपोषणापासून पंधरा दिवसात मागण्या पूर्ण करू असं आश्वासन देऊन आतापर्यंत फक्त आम्हाला केराची टोपली दाखवली त्यांनी आणि फक्त गाजरच दाखवली, एकही मागणी आमची पूर्ण केली नाही. त्यामुळे नाईलाज
बरं, तुम्हाला ले- लेखी दिल्यानंतर मग कुठं पाणी मुरलं?
लेखी दिल्यानंतर त्यांनी फक्त आश्वासनच दिली, इकडे फाईल गेली आहे, तिकडे फाईल गेली आहे, वित्तमध्ये फाईल गेली आहे, तिकडे काहीतरी शेरा येतो आहे, असं तसं आश्वासनं देऊन फक्त फाईल फिरवण्याचं काम केलं.
हे किती दिवस फाईल फिरवले?
हे गेले तीन महिने फाईल फिरवत आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला आता आम्हा आमची आता मिटिंग त्यांनी पुढच्या महिन्याच्या पंधरा तारीखला लावली आहे, पण हीच आम्हाला केराची टोपलीच दिसते, कारण येत्या परत आता आचारसंहिता लागण्याच्या संभाव्य शक्यता आहेत.
या संदर्भात आपण कोणाकोणाशी भेटला आहात?
आणि आता ह्या संदर्भात आम्ही ग्रामविकास मंत्री यांच्याशी भेटलो, त्याच्यानंतर आमचे निवेदनं मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलेली आहेत आणि आम्ही निवेदनं म्हणजे आमचे ही निवेदन राष्ट्रपतींपासून सर्वांपर्यंत आम्ही निवेदनं दिली आहेत आणि ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही प्रखरतेने मांडतोय, कारण आमचा न्यायिक हक्क आहे आणि आमच्या बेसिक गरजा आहेत. ह्या जर आमच्या पूर्ण होत नसेल तर आम्हाला याच्यापेक्षा दुसरा कुठचा पर्याय दिसत नाही आहे. त्यामुळे आम्ही हे शांततेच्या मार्गाने आंदोलन करतो आहोत. सरकारला आमची जाग यावी, सरकारला आमच्या मागण्या समजाव्यात आणि आमच्या रास्त मागण्या आहेत, बेसिक मागण्या आहेत, ह्या त्यांना समजाव्यात, याच्यासाठी आमचं एक आंदोलन चालू आहे.
ज्याप्रमाणे आता सर म्हणाले की रास्त मागण्या आहेत आणि बऱ्याचदा तो प्रयत्न करून सुद्धा फक्त आश्वासनं मिळतात, पण अजूनपर्यंत काही मागण्या पूर्ण होत नाहीयेत. मुख्य मुद्दा हा आहे की जेव्हा तुमच्या तुमचं जे इन्कम आहे, जो मानधन आहे, त्या मानधनचं तुमचं क्रायटेरिया काय आहे, तुमच्या मते किती मानधन मिळायला हवं प्रत्येक कर्मचाऱ्याला?
आमच्यामध्ये ग्रामविकास खात्याचे जो विभाग आहे म्हाडा, तर त्यांच्या ज्युनियर इंजिनियरला जे सदुसष्ट हजार रुपये मानधन दिलं जातं ते पण कंत्राटीच आहेत, आम्ही पण कंत्राटीच आहोत. त्यांच्याप्रमाणे आम्हाला ते मानधन मिळावं अशी आमची इच्छा आहे. कारण की आमच्या विभागामध्ये बाह्य स्रोत लोक जे आत्ता नेमण्यात आले दोन हजार एकवीसमध्ये त्यांना मात्र आमच्या दुप्पट मानधन दिलं जातं असं आमच्या समोरासमोर निदर्शनात आलेलं आहे. त्यांना रजासुद्धा आमच्यापेक्षा दुप्पट रजा, तिप्पट रजा दिल्या जातात. एकशे ऐंशी दिवसाची रजा त्यांना आहे, आम्हाला कुठल्याही पद्धतीची रजा नाही. अशा तीन आणि सहा रजा वर्ष वार्षिक रजा आम्हाला सहा आहेत. त्या सहा रजेमध्ये आम्ही काय भागवणार, काय चाललेलं आहे नेमकं? माग मागील जे उपोषण झालं तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी जे उपोषण करण्यात आलं या ठिकाणी, तर ते तीस दिवसाचं उपोषण म्हणजे दिनांक तीस तीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत हे उपोषण आठ दिवसीय उपोषण कडक पद्धतीने करण्यात आलं. परंतु या ठिकाणी शासनाला जाग आली नाही. आम्हाला त्या ठिकाणी रात्री साडेदहाच्या सुमारास तीस तारखेला रात्री आम्हाला लेखी उत्तर देण्यात आलं की तुम्हाला सहा महिन्या आम्ही तीन महिन्यामध्ये तुमचं पूर्णपणे तुमची ज्या ज्या मागण्या ते पूर्ण करू. परंतु त्या आठ दिवसामध्ये पूर्ण सचिवांच्या भेटी झालेल्या आहेत. ग्रामविकास खात्याचे सचिव असतील, उपसचिव असतील, सहसचिव असतील, प्रधान सचिव असतील किंवा ग्रामविकास खात्याचे मंत्र्यांसोबत सुद्धा जयकुमार गोरे साहेब यांच्यासोबत सुद्धा साडेसहा वाजता मिटिंग झालेली आहे. त्या मिटिंगमध्ये तीन महिन्याचा कालावधी साहेबांनी सांगितलं होतं, मंत्री महोदयांनी सांगितलं यांना दीड महिन्यामध्ये यांचं काम पूर्ण करून द्या. परंतु सचिवांनी त्यांना सचिवांनी त्यांना सांगितलं साहेब आपल्याला तीन महिने लागतील, तर ते मंत्र्यांनी सांगून सुद्धा तीन महिने मागितले. तर तीन महिन्यानंतरही काम म्हणजे ह्या स्टेजवर काम आहे. आता सांगतायत माननीय मंत्री महोदयांकडे फाईल आहे, म्हणजे ग्रामविकास खात्याच्या मंत्र्यांकडे फाईल आहे आणि ती फाईल सही झाल्यानंतर लगेच तुमचा दुसऱ्या मिनिटाला जी आर आम्ही काढतो असं आम्हाला उपसचिवांनी सांगितलेलं आहे. परंतु म्हणजे नुसती सही करायला जर असे तीन तीन महिने जात असतील तर आम्ही असा कोणता गुन्हा केलेला आहे? आणि आम्ही आम्हाला असे आदेशित करण्यात आलेलं आहे या ठिकाणी आम्हाला दमदाटी जबरदस्ती आमच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी येऊ नये याकरता शासनाने वेगवेगळ्या पद्धतीचे पत्रव्यवहार केलेले आहेत की आम्ही तुमच्यावर अशी कारवाई करू, तशी कारवाई करू. अहो, कारवाई झालेली चांगली, परंतु असं अपमानास्पद वागणूक देणं हे हे त्यांना शोभतंय का? हे त्यांनी विचार स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे.
आता पुढच्या मागण्या जर आपल्या पूर्ण झाल्या नाही तर पुढील भूमिका काय असणार आहे?
आम्ही मी या ठिकाणावरून मी ठाम आहे. आज माझा उपोषणाचा पहिला दिवस आहे. मी तुमच्या समोर सांगू इच्छितो या ठिकाणी माझ्या हातामध्ये जी आर आल्याशिवाय, कारण की जसं बाकीच्यांना हे शासन सरकार जसं गाजर देतंय किंवा आश्वासनाचं गाजर, आश्वासनाचा पाऊस पाडतंय, त्याप्रमाणे माझं काम तसं नसून मी या ठिकाणावरून जी आर ताब्यात मिळाल्याशिवाय या ठिकाणावरून जागा सोडणार नाही. माझं माझा मृत्यू या ठिकाणी झाला तरी मी ते मी स्वतः तो सांभाळून घ्यायला तयार आहे, पण मी या ठिकाणाहून हलायला तयार नाही. कारण की मलाही गाजर ते घ्यायचं नाही आहे, मला फक्त आश्वासनाचा बडगा घ्यायचा नाही, मला या ठिकाणाहून जी आर सोबत न्यायचा आहे, म्हणजेच माझ्या सर्व कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल. आणि या ठिकाणी जे जो निर्णय त्यांनी सांगितला आहे की व आम्ही अशी कारवाई करू, तशी कारवाई करू, असे पंचवीस पंचवीस नियम जरांगेंचं उपोषण झालं आणि त्या त्यामुळं तुम्हाला जास्त त्रास होईल, जास्त त्रास झाला आहे, अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य माझ्यासोबत केलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे त्यांचं उपोषण झाल्यानंतर नियम जास्त बदललेत. आझाद मैदान पोलीस स्टेशनला परवानगी काढायला गेलो असता त्यांनी मला जास्त नियम त्यांच्यामुळे झाले अशा पद्धतीने वक्तव्य केलेले आहेत.
आज असं कोण म्हणालं तुम्हाला?
आझाद मैदान पोलीस ठाण्यामध्ये आम्हाला ज्यावेळेस परवानगीला गेलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या ठिकाणी जरांगे जरांगे साहेबांचं उपोषण झालं त्याच्यामुळं नियम जास्त बदललेले आहेत आणि त्या कोर्टाचे आदेश आलेले आहेत, अशा पद्धतीने त्यांनी आमच्यासोबत सांगण्यात आलं. आणि या ठिकाणी
म्हणजे नियम बदलले म्हणजे काय, नक्की काय केलं?
या ठिकाणी म्हणजेच आम्हाला आता कर्मचाऱ्यांचे प्रत्येक कर्मचाऱ्यांचे मागील उपोषणामध्ये ज्याप्रमाणे आधार कार्ड घेतले नाहीत किंवा याद्या मागितल्या नाहीत, अशा पद्धतीने याद्या द्या, त्यांचे आधार कार्ड द्या, अशा पद्धतीने अडीअडचणी आणायचा प्रयत्न चालू आहे. आणि आमच्या ऑफिसला सुद्धा त्या ठिकाणी पत्रव्यवहार यांचा असा चालू आहे, आम्ही अशी कारवाई करू कर्मचाऱ्यावर, त्या ठिकाणी जायचं नाही. म्हणजे आम्ही कोणा कोणाकडं आमचे मागण्या करायच्यात, नेमकं शासन नेमकं काय करणार आहे? आणि
म्हणजे इथे कुठेतरी तुम्ही लोकशाही पद्धतीने तुमचं त- हे मार्ग मागण्याचा प्रयत्न करताय, तुमचं इथे न्याय मागायचा प्रयत्न करताय, पण तरी सुद्धा प्रशासनाकडे अडथळा आणण्याचा प्रयत्न होतो.
मॅडम, आम्ही शांततेच्या प्रमाणे शांततेच्या मार्गाने आम्ही पहिलंही उपोषण केलं होतं. आताही प्रशासकीय यंत्रणेमध्ये शासनामध्ये कुठेही गालबोट लागणार नाही. आम्ही सुशिक्षित इंजिनियर आहोत, त्यामुळं आम्ही कुठल्याही प्रकारे गालबोट होऊ लागू देणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही जे स्वयंसेवकही नेमलेले आहेत ते स्वयंसेवक सुद्धा आमचे चांगले काम करत आहेत. या ठिकाणी कुठल्याही प्रशासनाला त्रास होणार नाही. परंतु आम्हाला त्यांनी कागदपत्री त्रास देण्याचा जर प्रयत्न केला तर निश्चित माझं या ठिकाणाहून मृत्यू गेला तरी चालेल, परंतु मी त्यांना सोडणार नाही.
मॅडम, एक महिला म्हणून काय सांगाल?
माझं नाव रजनी दोडके आहे. मी भंडारा जिल्ह्यामधून आलेली आहे. आम्ही गेले बारा वर्ष झालं प्रधानमंत्री ग्रामसडक योजनामध्ये कार्यरत आहे कंत्राटी कर्मचारी म्हणून. आम्ही इथे गेले बारा वर्षापासून मानधनवाढीसाठी लढाई करत आहोत, पण आमचं काहीच मानधनवाढ होत नाही आहे. आमच्या मागून आलेले बाह्य यंत्रणेद्वारे जे कर्मचारी लागलेले आहे त्यांना आमचा दुप्पट पगार दिला जातो. आम्ही एक महिला आहोत, महिला असल्यावरही पण आम्हाला नाही का प्रसूती रजा पण नाही आहे, भविष्य निर्वाह निधी पण नाही आहे, कुठलाही विमा नाही आहे. माझ्यासोबतचे सहकारी असे काही जण एक्सपायर झालेले आहे, त्यांना अजून कुठली पण काही फॅसिलिटी नाही दिल्या जात आहे. बाकी डिपार्टमेंटमध्ये सगळ्या फॅसिलिटी दिल्या जाते, कंत्राटी कर्मचारीला आले तरी दिल्या जाते. आम्हाला अजून काहीच फॅसिलिटी दिली गेली नाही आहे.
आपण किती वर्षापासून इथं सेवा देत आहे?
मी बारा वर्षापासून इथे कार्यरत आहे,
अच्छा, बारा वर्षापासून तुम्हाला अजून पण काहीच फॅसिलिटी मिळालेली नाहीये.
काहीच फॅसिलिटी मिळाली नाही आहे, कुठलीही रजा नाही आहे. आम्हाला फक्त वर्षाचे सहा रजा दिल्या जातात. हे सहा रजामध्ये आम्ही काय करणार?
मग प्रमुख मागणी काय?
प्रमुख मागणी आमची मानधनवाढाची आहे आणि त्याच्यानंतर आमच्याकडे बाह्य यंत्रणेद्वारे जे लागलेले कर्मचारी आहे, आमच्याला शासन म्हणत आहे की आम्ही त्यांच्याद्वारे तुम्हाला पेमेंट देतो, पण तो पण पेमेंट आम्हाला लागू नाही करत आहे. आमची मागणी एवढीच आहे की जर त्यांना एवढ्या वर्षापासून जो पेमेंट देत आहे त्यांचा आम्हाला तेवढा फरक द्यावं. इतक्या वर्षापासून आमची मानधनवाढ नाही केलेली आहे, तो आम्हाला फरक दिला झाला पाहिजे. आम्ही जोपर्यंत शासन आता आम्हाला निर्णय देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहे. आम्हाला प्रसूती रजा लागू केली पाहिजे, आम्हाला भविष्य निर्वाह निधी आणि विमा लागू केला पाहिजे.
आपल्या या कंत्राटी कामगारामध्ये किती महिला आहेत, किती महिलांचं इथं काम करतात?
पंच्याऐंशी महिला आहे टोटल. आमचे कर्मचारी सहाशे चौऱ्याऐंशी आहे, आम्ही पंच्याऐंशी महिला आहे.